आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. पाणी-पाणी पहिल्यांदाच लोणार सरोवरातील पाण्याची पातळी इतकी वाढली आहे की ऐतिहासिक गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. भूगर्भीय वारसा धोक्यात आला आहे. माता कमलजा देवी मंदिरात पाणी शिरलंय. सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे. लोणारमधील मा कमलजाच्या भक्तांसाठी हा एक उत्सवापेक्षा कमी नाही. नवरात्रोत्सवात भाविक दररोज सकाळी मंदिर परिसरात कमलजाच्या दर्शनासाठी रांगा लावतात. यावर्षी राज्यात संपूर्ण राज्यात पाऊस पडला, परंतु लोणारमध्ये नवरात्रोत्सवातही सतत पाऊस पडतोय. सततच्या पावसामुळे यावर्षीच्या सुरुवातीला तलावाच्या पाण्याची पातळी लक्षणीयरित्या वाढली होती आणि सततच्या पावसामुळे ती आणखी वाढतीये. बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेच्या दिवशी मंदिराच्या उत्तरेकडील बाजूपर्यंत पाणी पोहोचलेलं होतं, परंतु सत्तावीस सप्टेंबरपर्यंत मंदिरात फक्त सहा फूट पाणी पोहोचलं होतं. काही दिवसातच मंदिराला पाण्यानं वेढलं. जवळजवळ शंभर वर्षात पहिल्यांदाच पाण्याची पातळी इतकी वाढली आहे. किनाऱ्यापासून सुमारे पंधरा फूट उंच आणि पाचशे ते सातशे फूट अंतरावर असलेलं हे मंदिर सध्या पूर्णपणे पाण्याखाली आहे. लोणार सरोवरातील पाणी समुद्रापेक्षा जास्त खारं आहे. शुक्रवारी रात्री आणि शनिवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास भाविकांच्या भीतीची पुष्टी झाली. अखेर मंदिरात पाणी शिरले. हे कमलजा माता मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे आणि ते खूप प्राचीन आहे. यावर्षी झालेल्या मुसळधार पावसामुळे मंदिराच्या मागून पाणी शिरले. मूर्तीच्या मागून मंदिरात पाणी शिरतंय. आजही पाऊस आहे आणि मंदिराभोवती अजूनही पाणी वाहत आहे.